नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाड्यांमध्ये लवकरच होणार मोठी भरती. सोलापूर जिल्ह्यात होईल 1073 पदांची भरती. 729 मिनी अंगणवाड्यांचे होणार श्रेणीवर्धन. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ही सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. जिल्ह्यामध्ये 932 मिनी अंगणवाड्या असून त्यातील 729 अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन होणार आहे. तसा प्रस्ताव महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी शासनाला पाठविला आहे. त्याला मंजुरी मिळाल्यानंतर त्या प्रत्येक अंगणवाड्यांमध्ये मदतनीस भरल्या जातील. उर्वरित अंगणवाड्यांमध्ये देखील 100 मदतनीस व 207 सेविकांची पदे रिक्त आहेत. त्यांची भरती प्रक्रिया काही दिवसात सुरू होणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये रिक्त पदांची भरती होईल असे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 4076 अंगणवाड्या कार्यरत असून त्या अंतर्गत 1.25 लाख विद्यार्थी प्रवेशित आहेत. त्यामध्ये 3153 मोठ्या तर 923 मिनी अंगणवाड्या आहेत. मोठ्या अंगणवाड्यांसाठी स्वतंत्र इमारत असते, तर त्या ठिकाणी एक सेविका व मदतनीस नेमली जाते. मिनी अंगणवाड्यांमध्ये केवळ सेविकाच कार्यरत असतात. राज्यातील जवळपास 13,000 तर सोलापूर जिल्ह्यातील 729 मिनी अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कार्यरत सेविकेला पदोन्नती मिळेल आणि त्या ठिकाणी मदतनीस नेमली जाईल. दुसरीकडे त्या अंगणवाड्यांना स्वतंत्र इमारत देखील असेल. सध्या सोलापूर जिल्ह्यात परिषदेकडील अंगणवाड्यांमध्ये 37 पर्यवेक्षिका, 207 सेविका व 829 मदतनीस अशी पदे रिक्त आहेत. या पदभरतीला काही दिवसात प्रारंभ होणार असून रे नगर प्रकल्पातील 40 मिनी अंगणवाड्यांमध्येही सेविकांची भरती होईल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. रिक्त पदांची भरती, मिनी अंगणवाड्यांमध्ये श्रेणीवर्धन अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन हे करण्यात आले होते आणि त्याची पूर्तता आता टप्प्याटप्प्यानेही करण्यात येत आहे. रेनगरमधील अंगणवाडीचा पॅटर्न आता राज्यस्तरावर. राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी रेनगर प्रकल्पातील एका अंगणवाडीला भेट दिली. यावेळी अंगणवाडीच्या भिंतीवरील चित्रे, रंगकाम व अंगणवाडीतील विविध चित्रे पाहून कौतुक केले. अशाच अंगणवाड्या राज्यभरात व्हाव्यात असे त्यांनी संबंधित विभागाला आदेश दिले आहे. त्यानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून व सरकारकडूनही वाढीव निधी देऊन यापुढे नवीन अंगणवाड्या बांधल्या जाणार आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील उपसचिवांनी सोलापूरच्या रेनगरातील अंगणवाडीची रचना, खर्च याबद्दल सविस्तर माहिती मागविली आहे. आदर्श अंगणवाडीचा हा पॅटर्न आता राज्यभरात जाणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि नेमकी रिक्त पदे हे किती आहेत हेही तुमच्या लक्षात आलेच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.